नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्या इकडं जुन्नर तालुक्यातील पिंपळवाडी येथील एक मुलाच्या संदर्भात मुलाचे बंधू आणि मामा आलेले आहे. अ, तर त्यांच्या संदर्भात ते माहिती देतील. मुलाचा नाम घटस्फोट झालेला आहे आणि मुलाची जन्मतारीख अ, सात चार अठ्ठ्याऐंशीची आहे. अ, मुलगा पुणे येथे आळंदीला त्यांचा स्वतःचा फ्लॅट आहे आणि मुलाचा जो बिझनेस शिक्षण आहे एम कॉम आणि D C A all bank सेक्टरमध्ये ते अशोक मॉल, अ, काय बॉन्ड गार्डन रोड पुणे हे हां बंड गार्डन रोड पुणे येथे अ, बँकिंगचे जे लोनचे जे कामं आहे ते कामं मुलगा स्वतः करतो.
बंड गार्डन, बंड गार्डन रोड.
त्याचं तिथं ऑफिस आहे आणि सविस्तर अजून माहिती आपण त्यांच्याकडनं घेऊ. तर अ, घटस्फोट क्लिअर झालेला आहे का तुमचा?
क्लिअर झालेला आहे.
क्लिअर झालेला आहे.
हो.
बरं बरं. आणि पहिलं काही अपत्य आहे का त्यांना?
एक मुलगी आहे.
एक मुलगी. मुलगी इकडं आहे का तिच्याकडं आहे?
नाही, तिच्या आईकडे.
हां, आय तिच्या आईकडे आहे.
तिच्या आईकडे.
हां, म्हणजे कायमस्वरूपी पालकत्व आईनं स्वीकारलं का?
आईने स्वीकारलेलं आहे.
आईनं स्वीकारलेलं आहे. बरं बरं. आणि अं, शेती किती आहे तुम्हाला गावी?
सात एकर आहे.
सात एकर शेती. बागायती शेती कसं?
बागायती शेती.
बरं, गावात काही तुमचं घरदार कसं, स्लॅब पत्रा कसं काय?
स्लॅबचं मोठं घर आहे, दोन मजली घर आहे.
स्लॅबचं मोठं बांग दोन मजली घर आहे.
हां, हां.
बरं बरं.
स्लॅबचा मोठा गोठा आहे एक गायांचा.
गाईंचा गोठा आहे.
हो.
आणि अं, तुम्ही किती दोघं भाऊ का?
आम्ही दोघं भाऊ, एक मोठी बहीण आहे.
बहिणीचं लग्न झालं?
हो, बहिणीचं लग्न झालेलं आहे.
कुठं दिली बहीण?
कलकत्त्याला दिले.
बरं. आणि तुम्ही काय करता?
मी शेती करतो.
तुम्ही शेती करता, भाऊ हा व्यवसाय बघतो.
हो. व्यवसाय करतो.
बरं बरं. वडील वारलेले आहे?
वडील कोरोनामध्ये वारले आहेत.
करोनामध्ये वडील वारले. बरं बरं. आणि आळंदीला पण फ्लॅट आहे ना?
आ दिघीमध्ये फ्लॅट आहे आपला. हो.
दिघीमध्ये का? बरं बरं. आता स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा तुमची?
घर फक्त व्यवस्थित सांभाळलं पाहिजे. नोकरी करायची नोकरी करू शकते. काय तसं काय प्रॉब्लेम नाही असं काय.
हां, म्हणजे घर सांभाळून तिला जर काही करावं वाटलं तर ती करू शकते किंवा मग आपला जो बिझनेस आहे त्या बिझनेसमध्ये मदत करू शकते.
हं. ती स्वतः करू शकते. हो. हो. करू शकते.
हं? आता पण शेती करा, शेतीची नाही ना अपेक्षा, कारण आजकालच्या मुलीला शेती नको आहे.
नाही, नाही, नाही. शेती नाही, शेती नाही, शेतीची नाही अपेक्षा नाही. नाही, शेती नाही.
म्हणजे जी सत्यता आहे ती सांगतो.
नाही नाही, शेतीचा काही नाही विषय.
आता तुम्ही करता तुमची.
हो, भावाचा जो बिझनेस आहे त्या बिझनेसमध्ये त्याने हातभार लावला तर योग्यच आहे.
हां हां, बरं बरं, चालेल, काय अडचण नाही. अं, शेतीला काय भाव आहे बरं ते सरासरी तुमच्याकडं? चांगला भाव असेल?
आमच्याकडे कमीत कमी दोन अडीच लाख रुपये गुंठा आहे आता.
दोन अडीच लाख रुपये गुंठा आहे आणि सात एकर जमीन आहे तुमची.
हो. हो.
भरपूर जमीन आहे मग तुम्हाला चांगलं.
साडेतीन एकर अ, घरची आहे आणि चार एकर आपण खरेदी केलेली आहे अशी.
हं. बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा, ज्यांना आवडलं ते कॉल करतील.
अठ्ठ्याण्णव साठ अडतीस त्रेसष्ट पंच्याण्णव.
हां. अठ्ठ्याण्णव साठ त्रेसष्ट पंच्याण्णव.
अडतीस त्रेसष्ट पंच्याण्णव.
ज्यांना ही तुमची माहिती योग्य वाटली, तुमच्या भागातील किंवा इकडचे असेल तर ते तुमच्याशी संपर्क करतील. आणि अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी हा माझा संपर्क नंबर आहे. माझ्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला.